नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे म्हणजे गुड मॉर्निंग नाही, रात्र झाली आता, पण हा व्हिडिओ तुम्ही सकाळी बघत असणार त्यामुळे आताच गुड मॉर्निंग म्हणतोय. विषय असा की उद्या सकाळ सकाळ जायचं आहे आम्हाला निलेश दादांच्या घराच्या वास्तुशांतीला आणि त्यांच्यासाठी लास्ट टाइम त्यांनी साडी आणि ड्रेस ॲक्सेप्ट केला नव्हता, घेतला नव्हता. तर आता म्हणलं वास्तुशांती दिवशी त्यांना घेऊन जाऊया. तर चला, माझ्याबरोबर आहे पूजा आहे इथं. इथं हा माझा मित्र आहे कृष्णा सिंगर, लय दिवसात आलाय, आता गाठभेट पडली आहे. ह्याची मुलाखत व्यवस्थित घेऊ आपण नंतर, आताच्या ब्लॉगमध्ये नको. इथं ताय आहे, शंभू आणि आहे. आहे चल तुला पण घेतो साडी, चल.
मला काय करताय?
उद्या यायचं का नाही तुला? चल की माझ्या संग फिरत जा की जरा माझ्या संग.
नको, गाडीत जमत नाही.
हा गाडी तुला ताय, तुझं काय नियोजन कसं गाडीत गाडीवर?
अरे गाडीत उलट होते ते माझ्या, म्हणून येत नाही. मोटरसायकल आहे का?
हा
गाडी असली तर मी गाडीवर येणार, नाही तर घरी.
एक काम करा, तुला जमत नाही गाडी, तुला जमत नाही, दोघी जण गाडी घ्या टू व्हीलर आणि दोघी जण या, तू चालव, ताय माग बसल.
दे दे आम्हाला गाडी, एक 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 गाडी दे.
एक एक गाडी कशाला, एका गाडी दोघ जण चला.
आ, एक कुठे दे की घेऊन दोघी आम्ही.
काय कुठे देऊ का? कसली कुठे?
एक कुठे दे की.
हे इमिटी वय, हा चांगलं सुचतंय. तुझं काय ग? तू काय नाही, तुझं जमतं कुठं पण. बरं चल आता, रात्रीचे आठ वाजून गेले तर आणि आम्हाला दुकान बंद व्हायच्या आधी कपडे घेऊन यायचे या. दाजी तर पुढे निघाले तर. ए शंभूराजा चल येतोस का तू? आणि सकाळी यायचंय हो. बरं बघू सकाळचं नियोजन.
आत्याने लावले तिथं.
ताय चल की.
नको.
ए, कृष्णा आलोच माघारी मी.
चालतंय, ये माघारी मग.
हा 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 एक गप्पा मार, एक अर्धा तास
वेळ लागेल का?
आता अर्धा तास नाही आता किती वाजले ते?
येतंय.
आठ दहा दहा अकरा वाजले ते.
नाही बया, मी लगेच येणार.
नाही,
काय तर काय बस्ता बांधायला जायचंय वय.
ए, अर्धा तासात येणार आहे का? अर्धा तासात येणार असला तर मग थांबतो अजून.
हा चल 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 चल, ये यो यो बाबू यो.
ए, काय झालं रडायला?
फायनली आलो आपण महालक्ष्मी टेक्सटाईलला आणि इथं आता कपडे घ्यायच्यात. माझी हालत जरा थोडीशी बेकार आहे कारण मी आजारी आहे, म्हणजे सगळेच आजारी आहे. आणि आज म्हणजे काल मी आजारी पडलो, पोट जाम दुखतंय माझं, काय खाल्लं की लगेच पचन होत नाही. असू द्या, चला आता उद्या जाऊन यायचं आपल्याला, कपडे घेऊया ह्यांना. आता आलोय आम्ही दुकानामध्ये, पूजा साडी सिलेक्ट करते. ताय ताय आली होती ना, काय झालं?
येतात की.
येतेत का? माझी तब्येत खराब असल्यामुळे मी काय बघणार नाही, मी शांत बसणार आहे ते एका जागेवरती.
हो हे म्हणते मला बी कपडे घ्यायचे.
कृष्णा तुला दुकान बघायचं का फिरून बघायचं असेल?
होय हो.
आ
हे म्हणते मला कपडे घ्यायचे.
पिऊ तुला कापड घ्यायची बाबू?
ती बी मधीच तुझं.
बाबूला कपडे घ्यायची नवी नवी.
आणि घरचा ढीग काय करायचं कपड्यांचा?
हा
टाकायची कोण?
<laughs> लय फ्रॉके झाल्या तिला घरी. घ्यायचे आहे, घ्यायचे असेल तर घे ग तिला पण.
अहो येत आहे का नाही त्याच्यात?
ताईच्याच वयाचे आहेत बघा त्या पण. हा दाजीला नाही का आणलं?
हे ताई
दाजी आलेत ना, आहेत
काय म्हणलं दाजी परत रुसून बसाय.
साडी बघ.
दाजीला घ्यायचं काय?
हो, मी एकटी आली होय तेव्हा.
दाजीला काय टावेल टोपी काय घ्यायचं का?
कशाला काय आपला कार्यक्रम आहे काय दाजींना टावेल टोपी घ्यायला?
नाही होय. <laughs>
ह्यांना उठते बसला.
मला काय वाटतंय, हे बघ ह्यातले घ्या पूनम ताईंना. ओके
नाव चुकीची टाकली का जरा?
का ग हे पूजा ताईंना घ्यायचे का?
हा
अगं त्यांचा कसं कलर कसा, म्हणजे त्यांना उठून दिसेल असा कलर घ्यायचा.
ही काय मग हाच दिसन आपला.
हा मग ही एक घे,
सेमच साड्या आहेत.
हा.
सेम दोघींना नको, त्यांची अजून भांडणं लागायची. एक तर लय भांडणं लागत आता. हा
चला घेऊ माझे
विचारायचं का त्यांना?
हा?
ह्या नको, एक सारख्या नको.
एकसारखे घेतले. एक
हा हे पण चांगले आहे.
हा कलर पूनम ताईला छान दिसत.
हा ही पूनम ताईंना घे आणि मग ही पूजा ताईंना घे.
हा,
हा ठीक आहे.
छान दिसत.
आता मलाच घालावं लागल. <laughs> ओके, तर पॅटर्न आहे
ही साडी छान आहे.
कुठले? हम्म चांगले हे बघ.
हम्म. ही बघ हो.
हम्म ही ही मस्त वाटेल पूनम ताईंना आणि ही पूजा ताईंना.
हम्म.
ठीक आहे, जास्त न वेळ लावता पटकन झोपायचं घरी जाऊन. सिलेक्ट करा, फायनल करा आणि घ्या. बसला म्हणजे तुम्ही तास तास उठत नाही आता. ताप दुकानदाराला पण आपल्याला पण.
नाही नाही, कशात होतो.
<laughs>
कलर
आपण फायनली सिलेक्ट केलेल्या आहेत ह्या दोन साड्या, हे पूनम ताईंसाठी, पूजा ताईंसाठी. तर चला आता आपण निलेश दादाने एक ड्रेस घेऊ. चला दुकानामध्ये वर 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 बदलच चालले तुमच्या. मस्त आहे, अपडेट राहिलं पाहिजे.
अपडेट राहिलं पाहिजे.
कॉटन जीन्स ब्लॅक ब्लॅक द्या.
बोलला.
हा शर्ट आणि हा पॅन्ट घेतली निलेश दादासाठी. बघा किती भारी भारी ड्रेस आहे तिथं छोट्या छोट्या पोरींचं. आपण राधूला पण इथूनच घेतला होता लास्ट टाइम. मी तर पारसच दिसतोय. वाढू झालं, पिवळी पाणी मागते या. <laughs> चला बाहेर चला बाहेर चला, माझ्या बाबूला पाणी प्यायचंय वय. थांब देतो. अरे बापरे, कशी मागत होती पाणी. थांबा दे, कॅमेरा चालवता. आलं माझं बाबू कसं पाणी पित, गुतू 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 पाणी पित. हा पी पी. ए नको टाकून देऊ, टाकून नको देऊ पिवडं, टाकून नको देऊ. तो माग बाया बघ कशा बघतात. हा खवळत्याल त्या. मग पाणी पी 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 पाणी पी. दर दोन गोट पी, दर लवकर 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 पी. का ग बाबू? हं, हं, थांब थांब. हे पिवडी लागली रडायला, घरी जायचं म्हणते.
मी म्हणलं नादी लागते काय की इथं?
नाही ना, आधी खुई खुई करते वाढू.
चला चला पिवड्या, चला आपल्या गाडीवर, चला गाडीवर,
जा जा ग बाबू, जाओ घरी जाओ. नाही म्हणते काय, जा ना घरी बाबू, गाडीवर जा की.
चला गाडीवर. चावी हा
मला बसू द्या ना, काहीच करू द्या ना. झाले का यांची खरेदी?
चाललंय, उरकत नाही लवकर.
झालं. मी तर आटापलं तर ह्यांचं काय बघत बस. जा बाबू जा, गाडीवर जा, गाडीवर.
याला उरकत नाही.
का ग?
हो का आपली चावी, चावी हो पिवड्या, हो हो, चला.
हो हो, चावी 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 चावी.
नाही, तिच्या तिच्या मनासारखं असलं तर बरं आहे, नाही तर काही नाही.
अरे झाली का नाही खरेदी? काय बसता बांधी का लग्नाचा तुम्ही?
हो का बांधलाय बस.
हा आता कोणाचं लावते? माझं लावते का डबल?
ते घ्यायचंय का आता?
तुमचं कशा लावायचंय?
का देखील लावते का?
पिऊ कुठे?
झालंय की.
मोबाईल घ्यायचंय.
झाला का? काय घेतलं परत? हा ओके.
ड्रेस आणि ओढणी.
पण नाही, आपलं आता शंभूच राहिलं तेवढं.
हा लग्नाचं वय
पाच सहा वर्ष टाइम आहे त्याला. हा, बसता इथंच बांगा.
त्यांचं लग्नाचं मी आताच बस.
हा.
हा,
हा नाही, आता त्यांचं नवीन झालंय की दुकान, तिकडे जाऊ.
होय, मग तिकडे जाऊ.
दुकान सोडताय का नाही तुम्ही? हा
सोडलं
अहो ताई गेल्या होत्या,
हा आला का तुम्ही?
सोडलं.
हळूहळू काय काय बघताय?
ताई गेल्या होत्या हो, मी इथंच उभा होते.
पहिले गाडीत जाऊन बसा बरं.
होय, खरं काय
हा
तुम्हीच गेला होता, मी नव्हते गेले.
ते पिवडी रडत असेल.
मला हाकलून लावलंय, जावा तू पाठदिशी.
हा एक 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 तुम्ही लय मोठं काढलंय. चला
तेहतीस हजार एकशे तीस.
चला चला, लय शॉपिंग एवढी करते का शॉपिंग? तर ताईने पण केली थोडीशी शॉपिंग आणि पूजाला पण घेतला ड्रेस. चला आता पिऊला आलाय ताप, जाता जाता पिऊला घ्यायचे औषध.
औषध घ्या, चला तुम्ही पुढे, आलोच आम्ही.
हा गाडीवर येता का?
हा,
या चला चला आता मेडिकलमधून औषध घेऊन डायरेक्ट निघूया आपण.
कसला कलर
घेतला ना मग ती तिला.
काय झालं? चांगले का?
हा,
चांगले आहेत का कपडे?
हा बघा, मला घेतलेलं ही तुम्हाला दाखवायचं.
हा तुला घेतली का पूजा ही ड्रेस? तुला घेतलाय का?
मस्त आहे बघ आता.
तायला कुठला घेतलाय?
आता भारी वाटतं तो ती तिने घेतलाय ती.
ओके ओके. तीन आहेत ना, तिने घेतले तर, आणि ओके दोन आहेत ना, मी घेतले तर.
हा
तिने बघ कसं कलर घेतलाय तो ती कलर.
ठीक आहे. आणि हे दोन सेम का घेतल्यात कलर?
सेमच आहे.
कशामुळं काय कुठं?
मुलांना भाऊ घेतलं.
अहो काय ह्यांनी आणलेला घेताना दुकानात आ दोनदा ही घेऊन
हा पण मला या आवडलाच नाही, मला हा ब्लू आणि तोच आवडला दोन.
तीच ना.
हा ब्लू आणि ह्यो.
ती ती नाही बरोबर ती. मी अगोदर सांगितलं होतं ते कलर नाही बरोबर.
पण हे मला मला आवडलं हे.
हा
तिला तिला लिहायचं आवाज.
काय सापवाल्यावाने तसला कुठं ते
बरं झालं तू तरी साफ म्हणला.
अहो घालून घालायला नाही काय
तुम्ही काय म्हणले?
मी बंधनवाला बंधनवाला
रेल्वे नाही का?
रेल्वेला काय भंगार गोळा करतात ते?
भंगार भंगार तसं दिसतंय ते.
हा नाही दिसतातच बरोबर की.
नाही का ते?
हा
ननंद भाऊ जाय का जाऊ बघा नेसायला.
तसंच दिसतंय ते कलर.
चला जायचं का?
हा
एक एक पिशवी आणते.
ती पांढरा कलर कसा वाटतोय?
ए, सकाळची बरं लय बाय येते हुडकाय बाहेर
दाजीला बी शर्ट आणला परत.
दाजीलाही शर्ट घेतला.
सगळ्या रस्त्याने बाय असते त्या.
तसंच पहिला होता तसंच घेतला.
हम्म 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 चांगला आहे दाजीला, मस्त आहे.
म्हणलं भैयाला ठेवावं.
बायाला नाही बसणार.
बसणार.
बसतोय बायला.
हम्म.
त्यांना लय बारका होईल.
चला
आणि ओके दोन वडण्या मला आणि दोन वडण्या तिला.
दोन ओढण्या तुला आणि दोन ओढण्या हिला.
हा हा.
ओके चला, ती कपडे एक बाजूला काढा आणि लवकर झोपा. सकाळी आपल्याला लवकर निघायचंय सात वाजता.
आता दहा वाजले, अजून जेवायचं या.
ओके जेवा जेवा जेवा. ऐक तिला औषध
तुम्हाला नाही जेवायचं?
अरे त्याच्या टाइम टुपी ठेवू नका, तसंच नेसता तुम्ही.
आलोच मी.
घरात पाहिजे घरात.
हा काय टोपी ठेवायची असते आपली कशी.
पिहू होय पिहू जागीच आहे. ए पिहू जागीच आहे, हिला औषध पाच ग.
ए, औषध पाच ते ताप टोपी
तिला औषध पाच चा ते दाजी त्याचं तोंड धरून पाजावं अर्धा तो पण.
ए, पूजा, सगळं जाऊन पाच.
गोष्ट.